सो हे गाईज, आज आम्ही चाललो कराव्याच्या जत्रेला. चला जाऊया फटाक इथून. आम्ही तिकडे आहोत आणि मी थोडंसं एक्सायटेड पण आहे, कारण की पाण्यात बसायला भेटेल म्हणून. चला आपण जाऊया. बाय बाय गाईज, आम्ही जत्रेत आलो.
हाय सर्व हाय, काय नाही घ्यायची दीदी आहे बघ.
याला गाड्या काय पाहिजे काय माहिती. यो गाड्या बघते नुसता, त्याला गाड्या पाहिजे वाटतंय. काय पाहिजे शिवांश?
झुले कुठे आहेत?
गर्दी आहे बघा.
झुले कुठे आहेत झुले?
चल गपचूप.
असा हा विचार.
नंतर बघू, चल पहिला फिरा. इथे बघा ब्लाऊज लागलाय डिझाईनचा, मस्त आहे. या पोरीने बघा मस्त आई एक चिरा काढल्या फॅब्रिक पेंटिंग.
केसांना लावायच्या, ज्यांचे केस कमी आहेत त्यांच्यासाठी.
मेन म्हणजे तुझी.
माझी, अरे माझे जीवांश चाललाय. जीवांश बोलतोय, शिवांश.
तू काय बोललीस?
मम्मा तर उठली नाही. चल मम्मा, मम्मा बघ फेशियल दुखत घ्यायचं का इडली बनवायचं का?
हे बघ, पोटॅटो फ्राय. ओय, पोटॅटो ट्विस्टर आहे. गर्दी आहे जाम. बोरा वाजे का सुकलेली मस्त लागतात.
किती येड्यासारखं ओरडतात. सुकलेले बोर आल्यात. नको. गल्ल्यातलं बघा किती मस्त आहे. थांब विचारू. कुठे गेला? कितीला हा? ओय गुड्डू, कमी नाही एवढे? अजून नाही करणार. ज्वेलरी पण मस्त आल्यात.
यांना घेऊन घरान राहायचं तर तुला पक्की येवाची आऊस ना, आता फिर आता एकटा, आता फिर एकटा.
बोललास उलटा मग काय. बँगल्स पण आल्यात मस्त.
तू मला पकड, त्याला का पकडते?
काय शिवांशला काय पाहिजे बघ ग.
पाहिजे येताना घेऊन त्याला परत काय थांबून पाहिजे तर पाळले.
हो शिवांश, येताना घेवा येताना.
मला पण येत नाही. मी पण. पैसे कोण देईल?
परी ऐ सानू.
ए दीदी, माझ्या मागेच राह.
खूप गर्दी आहे बघा, चिकटून चिकटून चालल्यात अंगाला. आणि इथे बघा काहीच नाही.
अरे चल, त्या बाजूला पुढे ये, चल.
दिबा पुढे जाऊन थांबली पण. बघा, दर्शन घेतात आतमध्ये देवीच्या इथे.
सगळे दुकानात सेम सेम.
हे बघ देवी.
कधी आहे पाल्याची जत्रा? मेन पाल्याची जत्रा खूप लांब आहे. अजून त्याला पार करायला लागेल.
हा बघा मंदिर इथे आहे. खूप गर्दी आहे. चल चल, पुढे चला. फोनचं कवर आहे.
आयफोन.
आई मम्मा, बाय पुढे मी आई. वाव मम्मा, एक किती छान किचन ते.
हे बघा टॉय बेबी. अय हे बघ.
मी तुम्ही ब्लॉगिंग बोरिंग करता माझी. मी चांगली ब्लॉगिंग करते.
तुलाच घे ना पहिला, बोल ना तुला काय बोलायचं आता.
गाईस, आम्ही इथं चाललो आता. मेन म्हणजे आता आम्हाला बसायचं पाळण्यात. पाळण्याची जत्रा इथून खूप लांब आहे म्हणून आम्ही खेळणी बघताव. आम्ही घेते पण नाही आहो. येताना बघून घेतली तर घेतली, तर ती पण नाही. चला थोडं घाम मी तर मरणाचं आहे गाईस. लोक कमी आता म्हणजे विषय झाले माझं. आणि इथं चला आता मी तुम्हाला दाखवायला लागले, पाळण्याची जत्रेत भेटते तुम्हाला. ए भाई, गाईस, मी तुम्हाला सांगत होती का मी खूप एक्सायटेड झालं. मला पाळण्यात बसायचं आणि खायचं पण आहे. खायला काय अजून का, कारण की मी खूप बोर झाली आहे आणि टाईम पण एवढा, उद्या आमची स्कूल पण आहे आणि याच्यात एवढा कंटाळा आले ना, मी आज तर गेली नाही, उद्या मी सुट्टी मारू नाही शकत. तर मग चला बघूया कसं जाते आजचा हा प्रियंक मला नाही का भेटते मग तुम्हाला नंतर.
कोणतीकडे चाललोय आम्ही? इथं आलोय किरणताईच्या घरी.
गाईस, आम्ही पोहोचलो आहोत. ये guys. माझा vlog पोहोचलो. आता इथं खूप काळ, इथं तेवढी गर्दी नाही, फक्त पोरं पोरं आलत बसायला बारकी बारकी. इथं बाबा, इथं तर विचारच नका.
इथं बघ, कुठे जायचंय कुठे? हे बघ.
अक्कायांचं फिरते. गाईस, ब्रेक डान्स नाहीये इथे. ब्रेक डान्स कुठे आहे? आकाश पाळणा तर भेटत नाही, पण ब्रेक डान्स नाही भेटणार लाईफ मध्ये. म्हणून ब्रेक डान्स शोधा गाईस. तेवढे सगळ्या पाळण्याच्या भीड आणि गर्दीमध्ये मी चाललो कसं जाऊ.
ए इथं बघा, हाय करा. हॅलो, ये. ती बघ, ती बघ, ती बघ कशी रोखताय.
मम्माचे मम्माचे. ए सानू, ए सानू, सानू, ए वरडा.
अरे यार, मेला घुमणार.
त्या ये साईडला. परी काय आहे? हे बघ परी. ए जिया, या ना खाली. काय सांगताय ते? होय. त्याला सांग ना, 2 मिनिटं आहे जे ना तिला खाली. ही रडते म्हणून हिला याच्यात टाकलं आम्ही. सानू, उडी बस, जम्पिंग कर, हा, कर. जा पुढे, जा पुढे जा. ही बघ आग्रह बघ. उडी, उठ उठ सानू, उठ.
घाबरतय बाबा ई. नको त्याच्यात. नाही जा.
जस्ट काय कुठे मम्मा? आता जस्ट काय मज्जा
बाबू शिवांश आहे बघ त्याच्यात बसलाय.
मज्जा चालू केलती आम्ही.
लाईटच गेली, ट्रेन थांबलंय. <laughs> बोल, लाईट गेली ना ट्रेन.
लाईट गेले, ट्रेन थांबली. मला याच्यात बसायचं मम्मा, प्लीज जाऊ.
छोटी पोरगी झालंय. ए दी, अय कुठं चाललीस? <laughs> मधी मार ना. काय बोलताय? जाऊ दे. दोन दोन भोंग घातल्यान मध्ये पोराने. या बघा दोघी कशा पाणी वगैरे खातात.
गाई, तिथं मला काहीतरी घ्यायचे पाळण्यात, तर मी दोनच तीन बसले पाळण्यात. मी एक होळी, एक त्या ट्रॅम्पोलिन मध्ये आणि त्याच्यात तो जम्पिंगचा पाक मिकी माऊस वाला, त्याच्यात बसलेली. कारण की ते काहीच पाळणार याच्यापेक्षा आमचा हनुमान जयंती दोन पाळणे असले तरी पण मज्जा येते जाम. कधी पण असून ते, काय पण असून काहीतरी घेऊया.
हम्म.
जाऊ नको. वाव, तिथं खूप सारे
इथे बघा ते गेम खेळतात पत्त्यांचा. गर्दी बघा किती आहे.
पत्ती केलेला.
हे बघ. तिनेकडं गर्दी आहे.
मला पाहिजे असं.
मुंजी मुंजी दाबाला.
गावदेवीचा. आता गर्दी नाही काय, मग अशी गर्दी होती जाम.
आता सगळं सुका सुका झाले because time पण तेवढाच झालाय, 10:30 वाजून गेले असतील दोन.
चल चल.
महाकाली महालक्ष्मी कुलांबिकाभ्यां नमः.
हे बघा, पूजा चालू आहे.
चिंच बोरं. तू आता मला काहीतरी घेऊन
ही बोरं घेते बघा. ती नाही खात. काय काय पूजा चालू आहे. शिवांशला का खेळली पाहिजे?
आणि मला पण खेळली नाही दुसरं.
मी तुला काहीच घेणार नाही, सॉरी.
मम्मा, कुठे मला पाहिजे, तू पुढे गेलीस तर मी काय
चल दिला फात पकड. बाबा या येणार आहेत का गुड्डू सर? हा मम्मी येल.
तसं करा आपण एवढं.
जसकारला त्यांच्या गावी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे मंगळसूत्र मस्त आहे बघ.
मंगळसूत्र घ्यायला नाही.
मम्मी पण तुला काय घेणार नाही.
मंगळसूत्र मम्मी नाही, बांगड्या घ्यायच्या असतात, बांगड्या माझ्या आवडत्या.
बांगड्या बघ किती मस्त आहेत.
मम्मा, मी आज खेळण्याची बारकी पोरी नाहीये, मी काही खेळणार नाही कारण त्याला खेळण्याची गरजच नाही. घरी दोन दोन भरून खेळलं पाहिजे. माझं काय खेळलं? उसके साथ हम उनका दुपट्टा पकड़ते हैं. मम्मा, तो घे ना, तो वरचा हळद.
हट.
तुझं वजन कमी आहे. हिला पोरी.
आई, ती काय आहे?
फाटी आहे ती. फाटी.
काय घेतोय?
काय माहित, चल ना, चल ना.
थांब ना. याला खेळणी पाहिजे, काय पाहिजे माहित नाही.
चल तिथे, तिथे. लेमन राईस, लेमन तिथे. तिथे भाजी भेटते. चल ना, मला एक अंगठी घेऊन दे.
ए गुडू, थांब. हे बघ, याला काय पाहिजे ते पाहिजे. काय पाहिजे तुला? ते मोठ्यांचे आहेत.
दुसरा पाहिजे, दुसरा नाही का?
शिवांश, बघू काय घेतलास.
कलरवाले नको घेऊ.
मग कुठल्या घेऊ?
सिल्वरच घेतो ती देत होता ते. बघा किती छान आल्यात.
येस, माझ्या पप्पा मला घेऊन येणार चालला हेअर बँड, कारण की नुसती पुढे येत असतात म्हणून चल मम्मा.
मग येऊ दे, इथं हेअरबँड नाही.
ते काय आतमध्ये किती भारी मम्मा, भारी भारी होतं.
नाही. मला नाही आवडलं ते.
मला ती वाली आवडली, पिंक वाली
बघ कितीला आहेत. ए दी गुड्डू.
गुड्डी मावशी.
बघ कोणता पाहिजे विचार लवकर.
अंकल, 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 पिंक वाला, पिंक वाला बाजू का, उसकी बाजू का, पिंक वाला.
Pink colour, pink.
हाँ, कितने का है?
कितने काय हो?
ते आपण आंबाडा बांधलो ना.
पाहिजे घे.
दो. सासू पण घेते.
बस.
शंभू पण घेते.
नाही.
मम्मा, नको.
दर दे.
अंकल, तिथली वाला सर.
हेअरबँड घेतला जियानी.
आणि आता मला ब्रेसलेट पण
जत्रा खूप भरले, गर्दी पण आहे. बोल.
गाईज, आम्ही चाललो आता चाललो आणि इथं खूप गर्दी आहे. 10-10 रुपयाचं सामान 20-20 रुपयाला विकतायत आणि म्हणजे it is not fair. 10-10 रुपयाचं सामान तुम्ही 20 रुपयाला विकता, तुम्हाला लज्जा येते का? थांबा एक मिनिट, मला बॅक सीन पण दाखवते कशी कशी लोक आहेत इकडे. अशी अशी लोक येतात जत्रेत.
तिथं थांबले मग.
इथून दिसते आणि इथं आहे करण आगासकरचा फोन.
कोण आले ते?
इथं भांडी वाला पण तुम्हाला भेटत नाहीये. करताना पोरं तुम्हाला दिसते अशी जरा अशी जन्म घेत.
दे काय जायचे. जिया बघा काय घेते. जिया, तू असंच घेऊन फिरशील? निकाल के दे दो ना. घेतलंस त्याला? काय घेतलं शिवांश?
असं हा स्टंप घेतलं त्यांनी बॅट बॉल खेळायला, कारण की तो
कोणला पाहिजे? हो. या आणशीच जे मग. होय.
काय जातात तो जे ना त्याला मी बॅट बॉल. हा जे. तो अजून एकदा ना बॅट बॉल द्या ना, अजून एकदा करू मी गुगल पे मग तुझं मी. घे जिया तो. मला तू सगळंच झेल.
तो मला किचन पण आवडला, किचन.
कुठला? ती मस्त आहे ना डॉल.
हा ना.
स्कार्फ ओढण्या पण मस्त आला.
खायला पाहिजे.